ठाकरे गटाच्या आमदारांचं एक शिष्टमंडळ राज्यपालांना जाईल, त्यांची तक्रार आणि त्याचे पुरावे घेऊन भेट घ्यायला गेलेले. एवढं सगळं असताना सुद्धा अद्याप कारवाई होत नाही, त्यामुळे या भेटीकडे आणि कारवाई कधी?
मला वाटतं राज्यपालांना भेटून राज्यपाल कारवाई करतील अशी आशा बाळगणं चुकीचं आहे. जे काय चाललंय ते जनता बघते. जी महाराष्ट्राची हास्य जत्रा विधान भवनात आणि बाकी ठिकाणी सगळे आमदार मंत्री म्हणून करतायत, ती जनता उघड्या डोळ्याने बघते आणि निश्चितपणे जनता जागरूक आहे. योग्य वेळी त्याचं उत्तर जनता देईल.
मला असं वाटतं म्हणजे महापालिका निवडणुका तोंडावर आहे, त्याच्या आधी लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, तेव्हाही अशा संदर्भात दखलंदाजीचे मुद्दे समोर होते, तरी देखील महायुतीला भरभरून मतदान झालं असल्याचं त्यांचं मत आहे.
नाही, मला असं वाटतं याच्या संदर्भात राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की निवडणूक यंत्रणेमध्ये काय घोळ आहे काय नाही याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना. अचानक मतदार कसे वाढले, काय वाढले, साहेबांनी हे सांगितलं होतं. मला असं वाटतं की जी मतं आम्हाला मिळाली ती मतं कुठे मध्ये गायब झाली याचा शोध घेतला पाहिजे.
एक महत्वाचा प्रश्न, युतीच्या चर्चा आणि महापालिकेच्या अनुषंगाने जे काही चर्चा सगळ्याच पक्षांच्या सुरू आहेत, सगळा आढावा घेतल्यानंतर पुन्हा एकदा काल राजसाहेब जे ते उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि त्यांनी मागणी
नाही, त्यावेळेला मी नव्हतो तिकडे, सन्माननीय आमचे नांदगावकर साहेब होते, ते याच्याबद्दल जास्ती चांगल्या पद्धतीने बोलू शकतात.
पण ठाकरे बंधू एकत्र येण्याची महायुतीने ठासणी घेतली का? कारण की महायुती
मला वाटतं या सगळ्या विषयावर मी बोलणं योग्य ठरणार नाही. जे त्याच्याबद्दल बोलायचं ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे बोलतील.
नाही, पण तुमच्या विरोधात नो रूल्स धोरण आणि प्लॅन महायुतीला आखताना पाहायला मिळतं आणि काही जागेवर
मी तुम्हाला सांगितलं की आमची जी तयारी आहे ती आमची चालू आहे. आमच्या ठिकठिकाणी बैठका चालू आहेत, यादी भागावर काम करणं चालू आहे, आमच्या गटाध्यक्ष नेमणं चालू आहे, संघटनेत फेरबदल होत आहेत. आमच्या पद्धतीने आम्ही महानगरपालिकेची संपूर्ण तयारी करतो. बाकी युती आघाडी या संदर्भात मी बोलण्यास सक्षम नाही, या संदर्भात सन्माननीय राजसाहेब बोलतील.
पण जुलै महिन्यामध्ये दुसऱ्यांदाच खरं तर ही भेट झाल्यामुळे
तुम्हाला सांगितलं या संदर्भातलं जे बोलायचं आहे ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे बोलतील.
याच्या आधीची संदीपजी, याच्या आधीची भेट मराठी माणसासाठी होती. मराठी माणसासाठी दोन्ही पक्ष एकत्र उभे असलेले बघायला मिळाले आणि कालची भेट जर आपण बघितली तर शुभेच्छांसाठी होती.
वाढदिवसाच्या शुभेच्छा ह्या पहिल्यांदा दिलेल्या नाही साहेबांनी, नेहमी देतात.
एक
पण घरी जाऊन जवळपास बऱ्याच वर्षांनी त्यांनी शुभेच्छा दिल्याचं सांगितलं.
पहिल्यांदा शुभेच्छा देणं असं दिसून आलं की घरी जाऊन पहिल्यांदा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणं.
हा, पहिल्यांदा शुभेच्छा.
सन्माननीय राजसाहेबांना वाटलं असेल काल शुभेच्छा द्याव्या, ते घेऊन दिले.
एक महत्वाचा प्रश्न, कोकाटेंचा राजीनामा अद्याप झालेला नाही. विधान भवनात सभागृहात बडणी करताना पाहायला मिळाले. ते मंत्री, तेही कृषी मंत्री, त्यांच्या राजीनाम्यासाठी एवढा विलंब किंवा त्यांच्यावर कोणतीच कारवाई का करत नाही?
नाही, मला वाटतं सरकार याच्यावर उत्तर देऊ शकते. म्हणजे मी काय मुख्यमंत्री नाही, मी उपमुख्यमंत्री नाही, काय नाही, मी कसं उत्तर देणार की सरकार का कारवाई करत नाही? हा प्रश्न मला असं वाटतं तुम्ही अजितदादांना विचारला पाहिजे.
किंवा मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे.
पण याच प्रश्नाला अनुषंगाने एकीकडे अजितदादा म्हणतात की कोकाटेंशी मी बोलेन आणि त्याच्यानंतर कारवाई संदर्भात बोलेन. दुसरीकडे काल एकनाथ शिंदे हे म्हणाले की योगेश कदम यांचा राजीनामा मी घेणार नाही, कारण त्यांनी काही अयोग्य असं काही केलं नाही. पाठीशी घालताना बघायला मिळते का आपल्याला?
मला असं वाटतं की या संदर्भात मुख्यमंत्रींनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे. बहुमताचं सरकार आहे, त्यामुळे एवढं प्रचंड बहुमत आहे, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही अशी भावना न ठेवता संवेदनशीलपणे सरकारने वागलं पाहिजे, ही जनतेची अपेक्षा आहे.
धनंजय मुंडे.